आंबेनळी घाटात बहिर्जी पथकाच्या गुप्तस्थळी नाईक पोहोचले होते. आंबेनळी घाट ही एक अशी जागा होती की जिथून खानाच्या छावणीत आणि प्रतापगडावर कमी वेळात पोहोचता येत होते. अफजल खान आता जावळीत आला होता. त्याच्यासोबत आणलेली विशाल सेना त्याने वाईतच सोडली होती. 4-5 वेळा चर्चा करून पंताजी काका आणि कृष्णाजीने छत्रपती शिवाजी महाराजांनी खानाच्या भेटीची जागा ठरवली होती. वेळही ठरवली होती. राजांनी अनेक डावपेच आणि युक्तिवाद करत खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटण्यास राजी केले होते. या भेटीदरम्यान दोघांचीही फौज सोबत असणार नव्हती. फक्त 10 अंगरक्षकांना सोबत घेण्याचे उभयंतांमध्ये ठरले होते. शिवाजी महाराजांनी आता त्यांची रणनीती बहिर्जी नाईकांना स्पष्ट केली होती. त्यानुसार बहिर्जी पथकावर काही जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या होत्या. बहिर्जी नाईकांना राजांच्या त्या सूचना खानाच्या सैन्यातील आपल्या हिरांना आणि जंगलात लपून खानावर लक्ष ठेवणाऱ्या जासुदांना द्यायच्या होत्या. त्यासाठीच बहिर्जी नाईक गुप्तस्थळी आले होते. नाईक आपल्या साथीदारांच्या समक्ष उभे होते. या सभेत विश्वासराव प्रभू, महादेव, महादू अण्णा, रायप्पा, निळकंठ हे नजरबाज उपस्थित होते. सर्वप्रथम नाईकांनी विश्वासरावाला सांगितले, विश्वासराव, शिवाजी महाराजांनी तुमच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. त्यावर तंतोतंत खरं उतरायचं आहे. खान महाराजांच्या भेटीसाठी निघणार त्याआधी त्याच्या तंबूतील आपल्या हेरांकडून खानाची एक खाजगी बातमी काढा. म्हणजे भेटीला येताना त्यानं कोणती वस्त्र घातली आहे, वस्त्रामध्ये कोणकोणती शस्त्र लपवली आहेत याची अचूक माहिती सर्वप्रथम महाराजांना कळवा. आणखी एक, तुम्ही सांगितल्याप्रमाणे खान त्याच्याबरोबर 1500 सैनिक जावळीच्या जंगलात आणणार आहे. भेटीसाठी येताना मात्र 10 अंगरक्षकांना सोबत आणण्यास अनुमती आहे. खान शिवाजी महाराजांना मारण्याच्याच बेतात असल्यानं राजेसुद्धा त्याला संपवण्याच्या प्रयत्नात असतील. तेव्हा त्याला संपवल्यानंतर शिवाजी महाराज गडावरून तोफांचा कडकडाट करणार आहेत. मग आपलं सैन्य खानाच्या सैन्यावर तुटून पडणार आहे. अफजल खानाचे जासूद काही केल्या तिकडं जाता कामा नये, वाटेतच त्यांना नष्ट करा. जी नाईक, तिघे एका सुरात म्हणाले. नाईकांनी आपल्या साथीदारांना अफजल खान मोहिमेतील अंतिम आणि महत्त्वपूर्ण सूचना दिल्या होत्या. राजांनी आपली अचूक रणनीती आखली होती, परंतु तरीसुद्धा विश्वासरावाच्या कार्यावर शिवाजी राजे आणि स्वराज्याचे पुढील आयुष्य अवलंबून होते. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाआधीच अफजल खान उठला होता. प्रथम प्रारंभिक तयारी आटपून त्याने नमाज अदा केली होती. त्यानंतर त्याने आपल्या मोजक्या सरदारांना बोलावून सैन्यासह सज्ज राहण्याचे आदेश दिले. सर्वांना सूचना दिल्यानंतर खान आपल्या तंबूत परत गेला. त्याने दर्पणात आपला चेहरा पाहिला. दाढी कुरवाडत त्याने स्वतःशीच एक कुत्सित हास्य केले आणि पुटपुटला, <laughs> बेसब्री से इंतजार था इस दिन का, आखिरकार यह दिन निकला ही. शिवाजी, शिवाजी, आज का दिन तेरा आखिरी दिन होगा. पुन्हा हसून पुटपुटला, तूने मेरा शुक्रिया अदा करना चाहिए शिवाजी, क्योंकि मैं तुझे तेरे बड़े भाई और तेरे पिताजी के पास भेजने का मौका दे रहा हूं. <laughs> मग हसतच त्याने सेवकाला हाक दिली.
सेवक खानाच्या तंबूत आला. खानाचा इशारा होताच त्याने खानाच्या अंगावर हिरवा रंगाचा, त्यावर काळी आणि रुपेरी नक्षी असलेला अंगरखा चढवला. इराणी पद्धतीची पगडी खानाच्या डोक्यावर चढवली. अंगरखाच्या फिती छातीवर बांधल्या. तो सेवक ज्या बारकाईने खानाला सजवत होता तितक्याच बारकाईने खानावर लक्ष ठेवून होता. त्याने खानाच्या अंगावर अंगरखा चढवताना खात्री केली की खानाने अंगरखाखाली स्वरक्षणासाठी चिलखत घातले नव्हते. कमरेवरच्या रेशीम पट्ट्यात पाठीमागे त्याने एक छोटा खंजीर खोवला. ही गोष्ट त्या सेवकाच्या नजरेतून सुटली नव्हती. खानाने जेमतेम तयारी केली होती. त्याला त्याच्या भुजांवर आणि अनुभवांवर जास्त विश्वास होता. गुलाबजलात दोन्ही पापण्या भिजवून खान तंबूच्या बाहेर आला. त्याच्या मागोमाग तो सेवक सुद्धा बाहेर आला. खान छावणीच्या मधोमध त्याच्यासाठी सज्ज असलेल्या पालखीत बसला. तेव्हा मिळालेल्या संधीचा फायदा घेत त्या सेवकाने खानाच्या पेहरावाची आणि खंजर लपवल्याची खबर विश्वासरावाला दिली. खानाची पालखी आणि सैन्य छावणीतून बाहेर निघताच इस्माईल खानाच्या सहाय्याने विश्वासरावाने छावणी सोडली आणि तो जंगलातल्या गुप्त वाटेने वेगाने प्रतापरावाच्या दिशेने निघाला. इस्माईल खान आणि एक हेर खानाच्या सैन्यात सामील झाले होते. प्रतापराव मोरेने सैन्याला जंगलात लपवण्यासाठी निर्देशित केलेल्या जागेची अचूक माहिती शिवाजी महाराजांच्या सैन्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक जासूद निघाला होता. अफजल खानाच्या पेहराव्यासंबंधी तशीच्या तशी जाणकारी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवली होती. जंगलात लपवलेल्या खानाच्या सैन्यांची नेमकी ठिकाणे तानाजी मालुसरे आणि कान्होजी जेधे यांना पथकाच्या हेरांनी सांगितली होती. शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांवर नजर टाकली. सगळ्यांनी एक सोबत वाकून नमस्कार केला आणि राजे म्हणाले, चला माझ्या वाघांनो, ज्या योग्य वेळेची आपण वाट पाहत होतो ती आता समीप आली आहे. खानाचा उद्ध्वस्त करून अर्धी आदिलशाही काबीज करू. चला आज आपण गड उतरू आणि येणाऱ्या 10 दिवसात आदिलशाहीचे 20 किल्ले ताब्यात घेऊन परतू. बोला हर हर महादेव, जय भवानी. सदरेवरून निघाल्यावर शिवाजी महाराज आई भवानीच्या देवळात आले. त्यांच्यासोबत संभाजी कावजी कोंढाळकर, काताजी इंगळे, कोंडाजी कंक, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी कटके, जीवा महाले, विसाजी मुरंबक, संभाजी करवर, इब्राहिम सिद्दी हे त्यांचे पिळदार शरीरयष्टीचे अत्यंत शक्तिशाली वीर अंगरक्षक होते. गाभाऱ्यात जाण्याआधी सर्वांना बाहेरच थांबण्याचा डोळ्यांनी इशारा करत शिवाजी महाराज गाभाऱ्यात प्रवेशले. आज सेवकाच्या वेशात बहिर्जी नाईक होतेच. महाराजांनी बहिर्जी नाईकांवर नजर टाकली आणि विचारले, नाईक, नियोजनानुसार बाज पेरले आहेत ना? होय राजे. खानाच्या मृत्यूची बातमी लवकर जावळीच्या बाहेर जाणार नाही. जावळीतल्या छावणीवर तर हल्ला होईलच, पण वाईमध्ये गाफील असलेल्या खानाच्या छावणीतही आपले हेर गदारोळ माजवणार आहेत आणि गुरुदेव कान्होजी जेधे या संधीचा फायदा घेत छावणी उद्ध्वस्त करणार आहेत. उत्तम, राजाने स्मितहास्य केले. शिवाजी महाराजांनी नाईकांच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघून पुन्हा स्मितहास्य केले आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, आपण विजयाची जय्यत तयारी केली आहे. आपणच जिंकू असा आमचाही आत्मविश्वास आहेच. पण कसे आहे, आपल्याला आपल्या नियोजनानुसार पूर्ण विश्वास आहे. तरी मंत्रयुद्धात ऐनवेळी काय प्रसंग घडेल हे आपण आत्ताच छातीठोकपणे सांगू शकणार नाही. मंत्रयुद्धाचा निर्णय आपल्या बाजूने लागेल किंवा नाही सुद्धा. जर यदा कदाचित या मंत्रयुद्धाचा निर्णय आपल्या नियोजनाविपरीत लागला तरी लक्षात असू द्या नाईक, आपल्या स्वराज्याची घोडदौड थांबता कामा नये. सह्याद्रीचे वादळ कधी शांत होऊ देऊ नका. आम्ही असलो नसलो तरी त्या अफजल खानाला जिवंत परत जाऊ देऊ नका. हा मराठ्यांचा मोठा विजय असेल. आम्ही स्वराज्याच्या कामी आलो तरी आज मराठेच जिंकायला हवेत. राजे. नाईक पुढे काही बोलू शकले नव्हते. आणि आणखी एक, बाळराजे संभाजी मोठे होईपर्यंत प्रशासनावर आणि गनिमावर आपला असाच गुप्त ताबा ठेवा. स्वराज्याचा वटवृक्ष बहरत ठेवा. रयतेला कायम सुखाचे दिवस लाभू द्या. या भारतवर्षाची शक्य होईल तितकी भूमी तुर्की, मुघल, इराणी आदिलशाह, फ्रेंच, डच आणि टोपीवाल्यांकडून मुक्त करा. आपली रायरेश्वराची शपथ पूर्ण करा. राजे, ही शपथ पूर्ण होताना आपण आपल्या नेत्रांनी बघणार आहात. परकीयांपासून मुक्त झालेल्या भूमीवर आपण आपल्या हाताने भगवा ध्वज फडकवणार आहात. काही होणार नाही राजे, तुम्हाला काही होणार नाही. राजे, यश आपल्यालाच येणार आहेत, नाईक तळमळीनं म्हणाले. नाईकांची तळमळ बघून राजांनी स्मितहास्य केले आणि दोन्ही हात नाईकांच्या खांद्यावर ठेवत म्हटले, आम्ही नेहमीच विचार करतो नाईक, अशी कोणती जादू आहे तुमच्या बोलण्यात की तुमच्याशी निव्वळ मात्र बोलण्याने योद्ध्यांच्या अंगी आपसुकच वीरश्री संचारते. अचानक योद्ध्याच्या भावनावर लगाम लागतो. तुमच्या ह्याच सकारात्मक आणि तितक्याच स्फूर्तिदायी शब्दांनी तुम्ही आमच्यासारखे अनेक बहिर्जी तयार केले आहेत आणि तुमच्या ह्याच बहिर्जींमुळे आपण धूर्त खानाला आपल्या बोटावर नाचवत आहोत. या स्वराज्यासाठी तुमचे योगदान अतुलनीय आहे नाईक. आणि आम्हाला माहीत आहे की इतके मोठे कार्य साधून सुद्धा तुम्हाला त्याचे श्रेय किंवा कोणता सन्मानही नको असतो. राजे, राजे, आपण माझ्या खांद्यावर हात ठेवून बोलत आहात, यापेक्षा आणखी काय पाहिजे? आपल्या हृदयात एक जागा आमच्यासाठी सुद्धा राखू नये, यापेक्षा मोठा सन्मान असू शकतो का महाराज? बोलताना नाईकांचे डोळे आनंद अश्रूंनी डबडबले होते. ते बघून राजांनाही भरून आले. त्यांनी पटकन नाईकांना मिठी मारली आणि अलगद त्यांची पाठ थोपटली. राजे जाणून होते की अफजल खानाला इथपर्यंत घेऊन येण्यासाठी बहिर्जी पथकाने किती कष्ट केले होते. ते आपल्या मावळ्यांची मेहनत उघड्या डोळ्यांनी बघत होते. राजांना आपल्या साथीदारांच्या कष्टाची, त्याच्या त्यागाची जाण असल्यानेच मावळे स्वराज्यासाठी बलिदान देण्यासाठी सदैव तत्पर असत. महाराज इतर शासकांप्रमाणे सत्तेच्या धुंदीत न राहता आपल्या साथीदारांमध्ये मिसळत असत. त्यांच्या कार्याचे मनःपूर्वक कौतुक करत असत. खान शामियान्यातील आसनावर बसून शिवाजी महाराजांची आतुरतेने वाट पाहत होता. ही राजांची शिष्टाई होती. खान राजांना एका बंडखोर सरदाराचा पुत्र म्हणून प्रत्येक खलित्यात अप्रत्यक्षपणे संबोधत होता. त्याला उत्तर म्हणून शिवाजी महाराजांनी मुद्दाम त्याची भेट घेण्यात घाई केली नव्हती. त्याला आणखी ताटकळत ठेवले होते. तो कंटाळत आसनावरून उठून उभा राहिला. दात ओठ खात कृष्णाजी पंताला आणि पंताजी काकांना विचारू लागला, कहा है ये शिवाजी? माझी तोहीन करण्यासाठी मुद्दाम दिरंगाई करत आहे का हा? मी सूर्योदयाआधी उठून भेटीसाठी सज्ज झालो. छावणीतून गडावर आलो. फिर भी ये शिवाजी को आने में इतनी देर कैसे हो गई? इतक्यात शामियानाच्या द्वारात शिवाजी महाराज येऊन उभे राहिले. राजांना पाहून पंताजी काका म्हणाले, आलेत आमचे महाराज. खानाने राजांना निरखून पाहिले. मग खोटे हास्य आणत म्हणाला, <laughs> आओ शिवाजीराजे भोसले, आओ. राजे पुढे आले. तसे खान शिवाजी राजांना प्रथमच पाहत होता. तो राजांना बघून थक्कच झाला. राजाला मारण्यासाठी त्याने इतके महिने वाट पाहिली होती. तो अत्यंत आनंदला. त्याने भरभर शिवाजी महाराजांवर नजर फिरवली. तुम तो दुसरे शहाजी राजे हो. वही आखे, वही नजर, वही तेज, वही नाक, वही रुतबा. असं वाटत आहे की मी माझ्या परममित्र शहाजी राजासच भेटत आहो. दिल खुश हुआ हमारा. <laughs> आम्हालाही आपल्याला भेटून आनंद झाला आहे खानसाहेब. तुम्ही आमच्या वडिलांचे मित्र आहात, त्या नात्याने आमचे काका, शिवाजी महाराज म्हणाले. क्या बात है, दिल छूने वाली बात बोली तूने शिवाजी. माफ करना, पर अब हम तुम्हारे काका हैं तो सिर्फ शिवाजी बोल सकते हैं तुम्हें? खान हसत हसत म्हणाला, हरकत नहीं, शुक्र है तुमने हमारी बात मान ली और मिलने के लिए राजी हुए, वरना हमारे भतीजे पर हमें खामखा आक्रमण करना पड़ता था. <laughs> खान एक भुई उंचावत म्हणाला, आपल्या ताकदीला आम्ही जाणून आहोत खानसाहेब. आपल्याशी लढण्यात आम्हीच काय, हिंदुस्थानात कोणीही समर्थ नाही. आम्हाला आपली अट मान्य आहे. आम्ही आमच्या जहागिरी व्यतिरिक्त आदिलशाहीचा मारलेला मुलूख आपल्या स्वाधीन करत आहोत, राजे शांतपणे म्हणाले. त्यांना अफजल खानाला आपण सावध असल्याचा थांगपत्ता लागू द्यायचा नव्हता, म्हणून ते खानाची वारंवार स्तुती करत होते. वाह शाबाश शिवाजी, तुम काफी समझदार हो. मैं तुम्हारी समझदारी का दीवाना हो चुका हूँ. वैसे ये सब बातें बैठकर आराम से होती रहेगी, पर हम पहली बार मिल रहे हैं, गले नहीं मिलोगे? हात पसरवत खान म्हणाला, आओ शिवाजी आओ, अफजल खान के पनाह में आ जाओ. शिवाजी महाराजांनी खानाला मिठी मारली. खानाच्या आकराळ विक्राळ देहापुढे शिवाजी महाराज खुजे वाटत होते. राजांचे मस्तक त्याच्या छातीपर्यंत येत होते. मिठी मारताना हसत असलेल्या खानाच्या चेहऱ्यावरचे एकाएकी भाव बदलले आणि म्हणाला, शिवाजी शिवाजी, कितने दिनों के बाद तुम मेरे सिकंजे में आ गया, छोडूंगा नहीं तुझे अभी. असं म्हणत खानाने राजाची मान काखेत घट्ट दाबली. राजांच्या मानेतल्या नसांवर दाब पडला. राजांचा चेहरा क्षणात लालबुंद झाला. डोळे लाल जर्द झाले. ते विस्फारू लागले. खान मात्र हसू लागला.
हसतच त्याने शेल्यात लपवलेला खंजीर काढला आणि राजांच्या पाठीवर वार केला. मानेपासून माकडहारापर्यंत त्याने खंजीर घुसवत ओढले. राजांचा अंगरखा फाटला, पण खानाचा खंजीर पूर्णपणे आत घुसला नाही. मग खानाने चिडून आणखी त्वेषाने वार केले, पण ते निरर्थक होते. राजांनी आत पोलादी चिलखत घातले असल्याने राजांच्या त्वचेला खंजिराचा स्पर्श होत नव्हता. त्यामुळे खान आणखी भडकला आणि त्याने राजांच्या मानेवरील पकड आणखी घट्ट केली. आता राजाने शरीरातली ताकद कशीबशी मुठीत एकवटली आणि हाताचा पंजा उघडत त्यात लपवलेल्या वाघनखांना चपळतेने खानाच्या पोटात घुसवले. खान तडमडला. वेदनेमुळे त्याची राजांच्या मानेवरची पकड ढिली झाली. त्याचा लाभ घेत शिवाजी महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतली. मग डाव्या हाताच्या अस्तनीत लपवलेला बिचवा काढला आणि खानाच्या पोटाला आडवी चीर दिली. खानाचे आतडे बाहेर काढले. खानाने पोट दोन्ही हातांनी पकडून ठेवले. त्याच्या पोटातून घडाघडा रक्त वाहत होते. क्षणात जमीन रक्ताच्या थारोळ्यात माखली होती. खान ओरडू पाहत होता, पण त्याचे मस्तिष्क सुन्न झाले होते. घशातून सहजपणे आवाज फुटत नव्हता. डोळ्यासमोर अंधारी येत होते. त्याचा तोल जात होता. तरीही तो कसाबसा ओरडला, दगा! आणि खान जमिनीवर कोसळला.